सर्वांना सस्नेह नमस्कार. खरं तर इतक्या सर्वश्रेष्ठ ज्येष्ठ लोकांच्या मांदियाळीमध्ये आपण काय बोलावं हेच सुचत नाहीये, परंतु सध्याचं जग आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, डेटा अनालिसिसचं आहे आणि माझ्या भाषणाची सुरुवात कदाचित अशा काही डेटाच्या माध्यमातून मला तुमच्या समोर मांडायची आहे की जेणेकरून ह्या लोकांनी जी आपल्या इथं उपस्थिती दिली आहे त्याचा खऱ्या अर्थानं आपल्याला पुरेपूर उपयोग करून घेता येईल. पद्मश्री यावर्षीच ज्यांना मिळालं ते आदरणीय चैत्राम पवार आज आपल्या सोबत आहेत. मला त्यांच्या शेजारी बसायची संधी मिळाली हेच मला असं वाटतं की माझं मोठं भाग्य आहे. आज इथं आपण पाहतोय कोणी आमदार नाही, खासदार नाही, तरी पण इतकं सुंदर स्टेज मला असं वाटतं याच्यापूर्वी मी कधी पाहिलं नसेल. कारण इथं राबणारा प्रत्येक माणूस कोणी तालुक्याचं प्रतिनिधित्व करत नाही, जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत नाहीत. असावा साहेब असतील, राळेगण सिद्धीच्या माध्यमातून आपण पाहतो की उभ्या जगाला एक उदाहरण देता येईल अशा पद्धतीचं खेडं बनवलं. नंतर पोळ साहेब असतील, प्रत्येक खेड्याखेड्यामध्ये मोठं काम पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून उभारलं जातंय. बरदगे सर असतील, जे अगदी बाबा आमटेंच्या प्रेरणेतनं अनेक व्याधीग्रस्त लोकांना सहाय्यता देत असतील. असं इतक्या तोलामोलाचं मोठं असं याच्यामध्ये कुठलंही राजकीय पटल नाही, कुठलंही नावगाव नाही, कुठलाही स्वार्थ नाही, कुठलाही निधी नाही, तरी पण ही लोक अहोरात्र झटत असतात. आणि त्याच यादीत मला माझ्या मित्राचं अभिमानानं नाव घ्यावं लागेल, ते म्हणजे आमचे बाबासाहेब गव्हाणे. आता आपण डेटाकडे वळूया. मला फार तर जास्त बोलता येणार नाही, कारण सहा वर्षापूर्वी मी इथं आलो आणि एक चिंगारी घेऊन माझ्या गावामध्ये मी गेलो आणि फुलना फुलाची पाकळी म्हणून आशीर्वाद वृक्ष योजना मी तिथं नेली. आमच्या वसतिगृहाच्या माध्यमातून अवताडे साहेब इथं आहेत, माजी विद्यार्थी आहेत, विद्यार्थी सहाय्यक समिती नावाचं वसतिगृह पुण्यामध्ये चालवलं जातं. नगरमध्ये त्याच्या दोन शाखा आहेत. जवळजवळ बाराशे विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना निवासाची, राहण्याची, संस्कारांची जोड देत असे लाखो हजारो माझ्यासारखे विद्यार्थी ज्या विद्यार्थी सहाय्यक समितीने घडवले त्याचेही आम्ही प्रतिनिधित्व करतो. माझ्यासारख्या शेत शेतकऱ्याचा नाही तर शेतमजुराचा मुलगा इंजिनियर होऊ शकला, ते केवळ ह्या अशा लोकांच्या सामाजिक प्रेरणेमुळं. त्या वसतिगृहाचं देखील आम्हाला फुलला फुल पाकळी म्हणून काम करण्याची संधी मिळते. त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये माझ्या साडेसातशे विद्यार्थ्यांनी सुद्धा हजारो झाडं महाराष्ट्रात केवळ यांच्या प्रेरणेनं लावली.
आज आपण पाहतो की इथं ही जी काही जमलेली लोक आहेत, हा एक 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 खूप मोठ्या नजरेमध्ये साठवून ठेवण्याचा क्षण मला असा यासाठी वाटतो, कारण आज आपण पाहतो की सगळ्यात मोठी निवडणूक जर पाहायची असेल आपल्याला तर ती लोकसभेची असते, खासदार निवडून येतो. नंतर त्याच्या पाठीमागची निवडणूक असेल तर त्यासाठी खूप जीव काढावा लागतो आणि ती मग आपली विधानसभेची किंवा आमदाराची, नंतर जिल्हा परिषदेची गट असतो, जिल्हा परिषदेची खूप ताकद लावावी लागते, परंतु त्याच्यानंतर पंचायत समिती आणि सगळ्यात ताकदवान जर निवडणूक असेल तर मला असं वाटतं ती ग्रामपंचायतीची. आता ह्या इतक्या ताकदवान या गावाला इतकं सुंदर नेतृत्व जर कुणी देत असेल तर तो सरपंच देत असतो. आणि तितक्या ताकदीचं काम, मला सांगा बाबासाहेबांकडे कुठलं पद आहे, कुठले नगरसेवक आहेत, कुठले आमदार आहेत, कुठले खासदार आहेत, परंतु खऱ्या अर्थानं सोळा हजार झाडांचं नंदनवन करण्याची ताकद एका कॉमन मॅन मध्ये आहे. आणि हा कॉमन मॅन जर जागा झाला तर एक दोन नाही तर आमच्यासारखी पंचवीस खेडी समृद्ध करू शकतो. इतका जबरदस्त हा कॉमन मॅन आहे. काय ताकद लावावी लागते त्याला? काहीची गरज नाही, फक्त प्रेरणा लागते. बाबासाहेब आमटे असतील, अण्णा हजारे असतील, आमिर खान असतील, पाणी फाउंडेशन असेल, नाना पाटेकर असतील, यांची चिंगारी घेऊन आम्ही लोक काम करतो. आणि कुण्या आमदाराला, कुण्या खासदाराला, कुण्या सरपंचाला जे जमणार नाही ते आमचा बाबासाहेब करतो आणि त्यांचे त्यांचे खंदे म्हणून आम्ही या समाजात लढतो, कारण कॉमन मॅनला सुद्धा असं उठण्याची ताकद आहे. मला असं वाटतं की आपण झाडांच्या माध्यमातून असावं साहेब, ही चळवळ ही फक्त झाडांची राहिलेली नाहीये, ही चळवळ आता माणसं लावण्याची झालेली आहे. आणि या माणसं लावण्याच्या फॅक्टरीमध्ये बाबांनी आम्हाला सुद्धा समाविष्ट करून घेतलंय. आज अठ्ठेचाळीस हजार खेडी या महाराष्ट्रामध्ये आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. डेटा जर द्यायचा म्हटलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. मला सांगा दोनशे अठ्ठ्याऐंशी खेडी आदर्श आहेत का आतापर्यंत? हजारो आमदार होऊन गेले असतील, परंतु जर अंजनापूरचं नाव घेतलं, आपल्या राळेगण सिद्धीचं नाव घेतलं, तीस तीस गावं, पवारांचं असेल, हिवरे बाजार असेल, हीच नावं समोर येतात. का बरं बदलत का नाही? आमची गावं अंजनापूर सारखी, राळेगण सारखी, हिवरे बाजार सारखी अशी तोंडावरती जर पटापट मोजायला गेली तर दहा पंधरा पेक्षा जास्त गावं काय येत नाहीत. आपले लोकप्रतिनिधी आपण पाहतो की किती मोठमोठे ताकदी लावले जातात या निवडणुकांमध्ये. मला असं वाटतं की हा जो आदर्श अंजनापूरने घालून दिलाय, कुठलंही पद लागत नाही, कुठल्याही मोठ्या फॉर्च्युनर एसी गाड्या लागत नाहीत, फक्त बाबांसाहेबांसारखं, प्रदीप भाऊंसारखं झटणारं मन जर मला असं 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 असलं तर मला असं वाटतं की ही जी काही सुरुवात ही आपल्या अंगणापासून करावी लागणार आहे. आज परिस्थिती खूप भयावह होते. सिंदूरचं ऑपरेशन तुम्ही पाहिलं, माझी पिढी या सगळ्या मोबाईलच्या या सगळ्या वातावरणामध्ये थोडी भरकटत चालली आहे आणि त्या पिढीला घडवण्याचं काम या सगळ्यांच्या प्रेरणेतनं आम्ही जसं वृक्षाबरोबर करतो तसं स्किलमध्ये थोडं काम करतोय. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आम्ही पाचवी ते बारावीचा पहिला ए आयचा अभ्यासक्रम पवार साहेब आम्ही करू शकलो आणि याला एक किनार आहे. आज मला विचारलं जातं की तुम्हाला मानधन किती मिळतं, परंतु ज्यावेळेस मानधनाचा विचार येतो, रयत शिक्षण संस्थेकडे हा एक खूप मोठा साडेचार लाख विद्यार्थ्यांचा उपक्रम होता आणि त्याची त्याच्यासाठी मला पात्र ठरण्याची संधी मिळा-, मिळाली आणि मला विचारलं की तुमचं मानधन काय, परंतु ज्यावेळेस मी अशा राबणाऱ्या लोकांकडे पाहतो, मानधन मागायचं कसं? आज एका शेतकऱ्याचा नाही शेतमजुराचा मुलगा या दर पंक्तीमध्ये बसत असेल तर ही समाजाचंच देणं आहे आणि या समाजाकडनं मानधन काय मागायचं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही प्रेरणा घेऊन इथं बसणाऱ्या जे काय माझ्या बाल गोपाळ असतील, इथल्या अंजनापूरचा, मला असं वाटतं की अंजनापूरचा पूरचा प्रत्येक ग्रामस्थ आज मला असं वाटतं की विठ्ठलाचं रूप आहे. कारण या गावाची जर साथ नसेल तर मला असं वाटलं मला असं वाटतं की कुठलीही योजना सफल होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मी अंजनापूरकर वासियांना नतमस्तक होतो, तिथल्या युवकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला इथे येण्याची पुन्हा एकदा संधी दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.